हॅलो, मी वाकडी, माझं गाव वाकडी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. हे बघा वांगे. ट्रिबॉनिक्स ॲग्रो कंपनीचं ट्रिबॉनिक्स ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं सोलिओ आणि जॉईंट हे मी ठिबकद्वारे सोडल्याने माझे वांगे आज 40 दिवसाचे झाड आहे. बघून घ्या तुम्ही, एकदम जबरदस्त सेटिंग आणि एकदम खालून फुटवे केलेले आहे. आपण बघू शकता, 40 दिवसाचा प्लॉट आहे फक्त.